मुन्नी, मुन्नी जे आहे मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही ही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला शंभर टक्के कळालेला आहे फक्त ती बाहेर आलेली नाही मुन्नी बाहेर येऊ द्या मग मुन्नी बदनाम होऊन याची दक्षता तुम्ही घेताय का मुन्नी बदनाम झालेली अगोदरच अच्छा मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तिरेली जितेंद्र डार्लिंग जी है पूर्णपने मुन्नी बदनाम है मुन्नी चे सगले लपड़े सगले सुपड़े सग है शरद पवारांचा युद्ध सुरू असताना सरदारला परस्पर विरोधी गटाने भेटायचे आम्ही अण्णांना शरद अजितदा भेटला पवार जितेंद्र आव्हाड म्हटले की युद्ध सुरू असताना शत्रु पक्षाच्या सरदाराला भेटायचं नसतं नाही असं नाही त्यांच्याकडे माझं वेगळं काम होत अजितदादा आणि माझे वेगळे संबंध आहेत सरदार आहेत ते हेड आहेत आणि त्यांच्याकडे एकच हे एवढा विषय नाही दुसरा एक विषय घेऊन मी गेलो होतो हे जे ज्ञान राधा जिजाऊ मल्टीस्टेट राजस्थानी मल्टीस्टेट राजस्थानी मल्टीस्टेट चा वाटोळा कोणी केलंय ह्या आकानीच केलंय आका आणि त्यांच्या आका दोघांनी मिळून लोकांना कर्ज मोठ्या प्रमाणावरचे त्यात दिले आणि नंतर बँक बुडाली बँक बुडाली म्हणून यांनीच वाटा केला आणि त्याच्यामुळे ते बिचारा भैयानी मातीत गेला ना जेला ते आता लक्ष्मण आखेरी काल तुमच्यावर आरोप केले ती म्हणाल की राम मंदिराचा सात बारा महसूल हे बाबा मला ऐका हाके साहेबांच्या वरती मला काही बोलायचं नाही मी आधी सांगितलं इतर डायव्हर्सिफिकेशनचा हा प्रकार आहे अमोल मिटकरी अमोल मिटकरी हाके यांच्यावरती मला बोलायचं नाही कारण संतोष देशमुख यांच्या हत्येवरचा हा जो फोकस आहे हा डायवर्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न त्यांच्यावरती बोलायला माझ्याकडे भरपूर माणसं आहेत ते माणसं रिचार्जाला तू अंगाला काटा येईल असं विचारलं आहे एकशे दोन मृतदेह सापडले आता मी आता तेच बोललो की एकशे नऊ डेड बॉडीज जे आहे परळीत चालो ह्या आता मी आज एस ला विचारणार आहे याचा रेकॉर्ड काय काय नाही कार्ड रिचार्ज

याची चौकशी घेऊन तुमचाच माणूस होता आणि निवडणूक निधी दिल्याचा सुद्धा आरोप करायला लागले त्याच्यात काय अन्न अन्न पडवा अन्न पडव काय पड ओके